lal kavla lal kavla सगळ्यांना छान वाटत कसं याचं.
इथे बघा ना.
विषय काय माहिती आहे का, काम बघूनच करतो मी. नाही तर मग माझा विषय तो नाही की आता तू असं म्हणण्यासाठी मी केलंय फॉलो आणि नंतर काढून घेतो.
नमस्कार मंडळी, आपण इथं आज आलेलो आहोत चांडाळ चौकडी या वेब सिरीजच्या ऑन लोकेशनवर.
बरं
आता अभियान ओपन करा बरं. आपल्यासोबत आहेत चांडाळ चौकडीचे DOP.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बस.
आमचे मित्र आहेत lal kavla, यांची खूप चांगली वेब सिरीज असते, सगळ्यांनी आवडीने पहा.
पाणी आले.
धन्यवाद.
हां सर, एकदा बोला सर तुम्ही, बळी सर.
मी का बोलणार आता?
बोला.
नमस्कार, आमचे मित्र AMOLRAJE मुडगे आम्हाला भेटण्यासाठी आलेत. आता चांडाळ चौकडीचं शूट होतं आणि शूट संपलेलं आहे आणि मग आमच्या गप्पा टप्पा चालू होत्या, जेवण पण झालेलं आहे आणि मस्त मौज मजा करण्यासाठी आम्ही रेल्वे ट्रॅकवर आलो. पण दक्षता घेणं गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही आता इथून जातोय.
चला निघा.
चला.
निघा निघा, झालं संपलं तुमचं.
ओके, चला.
AMOLRAJE mudame lal kavla YouTube channel.